मी कल्याणवरून 8:36 ही ट्रेन घेतली होती. फास्ट लोकल होती ती. 3 नंबरवाले 3 नंबरवरती आली होती, 3 नंबर प्लॅटफॉर्ममध्ये. आणि ती दिवा गेल्यानंतर ट्रेन खूप स्पीडने होती आणि ट्रेनमध्ये सोमवार होता म्हणून जाम गर्दी होती. नंतर दिवा गेल्यानंतर ते समोरून येणारी लोकल जी होती CSTवरून, त्याचा फटका बसला CSTला जाणारी फास्ट लोकलला. तर ते डब्यामध्ये जे ते काही लोक होते ते जाम घाबरले होते आणि पुढचे डोरचे जे लोक होते 4 लोक, ते धक्का बसला म्हणून फटका लागला ट्रेनचा म्हणून ते खाली पडले आणि 2 लोक मागचे पडले, मागचे डोरचे, आणि 2 लोक पडून आतमध्ये आले. त्यांना जाम लागला होता आणि भीतीचा जाम वातावरण झाला होता डब्यामध्ये. काय कोणाला माहीत नव्हता काय घडलं आहे का. जोरात फटकाचा आवाज आला फक्त डब्यामध्ये, ते मग जाम घाबरले होते सगळे डब्यामध्ये. ते इतका मी पाहिला होता.